नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर महाशिवरात्री दिवशी ही कथा वाचल्याने तुमच्या जीवनातील सारे दुःख दरिद्रता नष्ट होत असते आणि तू तुम्ही जे काही पूजापाठ केली आहे किंवा उपवास पकडला आहे त्याचं पूर्ण श्रेय किंवा पूर्ण फळ तुम्हाला भेटत असतं. त्यामुळे प्रत्येक व्रताचं एक संकल्प असतो, त्या संकल्पानुसार आपण ते व्रत करत असतो. व्रत म्हणजे व्रतकथा देखील त्याच्यात आलेली असते. त्यामुळे महाशिवरात्री हे देखील एक व्रत आहे आणि त्या व्रताची कथा वाचल्याशिवाय महाशिवरात्री तुमचा उपवास पार पडत नाही. त्यामुळे या दिवशी हे व्रत ऐकल्याने किंवा वाचल्याने आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला भेटत असतं. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ही कथा शेवटपर्यंत ऐकली किंवा वाचली पाहिजे. एकदा पार्वती पार्वती मातेने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे मृत्यू मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तर दाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एका गावात एक भिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमुठात कैदी बनविले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्याच दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला. पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुल झाला होता. शिकारी शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर चढ चढला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला मात्र हे माहीतच नव्हतं. मचान बनवायला त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या फां त्या फांद्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. त्याप्रमाणे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्यावर शिवलिंगावर बेलपत्र वाहिले. त्यामुळे भगवान भोलेनाथांची कृपा देखील. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरे हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता. तितक्यात ती हिरणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही. मी आपल्या पिल्याला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईन, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हिरणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हिरणी तिथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही.
त्याने तिच्यावर देखील नेम साधला. हे बघून त्या हिरणीने त्याला सांगितले की, हे पारधी, मी एक कामातून विरहित आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन. शिकाऱ्याने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला होता. तेवढ्यात एक हिरण आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्यबाणाला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हिरण बोलली, हे पारधी, मी माझ्या पिल्ल्याला त्याच्या वडिलांकडे शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी दोनदा शिकार गमावली आहे. माझ्या मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील. उत्तरदाखल हिरणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तसेच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईन. हिरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिला जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही काळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार त्याने केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हिरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या योगायात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ देऊ देऊ नकोस. त्यांच्या समवेत तुझ्या समोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मूलन निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला होता. आपल्या भूतकालीन कर्माचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यामधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शिकाऱ्यांना शिकाऱ्याने त्यांना न मारता आपल्याही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे त्याने ठरवले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर देवदेवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली.
तर अशी ही होती शिवरात्रीची कथा. ज्याप्रमाणे प्रत्येक दिवसाचं महत्त्व असतं त्या त्यामुळे शिवरात्रीचंही तितकंच महत्त्व आहे. या कथेमुळे शिवरात्री ही कथा उत्पन्न झाली आहे. आणि या दिवशी जो कोणी शिवरात्री दिवशी भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावरती बेलपत्र चढवेल, त्यांना अभिषेक करेल किंवा त्यांचं नामस्मरण करेल आणि चार प्रहर त्यांची सेवा करेल, त्याच्या जीवनात कधीच कोणतं दुःख किंवा संकट येत नसतं. हे या कथेतून आज आपल्याला समजणार आहे. तर ही कथा नक्की महाशिवरात्री दिवशी ऐका किंवा वाचा. याने तुमचा जे काही तुम्ही दिवसभर उपवास केला असेल त्याचं पूर्ण फळ तुम्हाला भेटणार आहे. भगवान भोलेनाथांची तुमच्यावरती कृपा होणार आहे. बोला ओम नमः शिवाय, हर हर भोलेनाथ.